सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ सध्या विद्यार्थी संघटनांच्या वादामुळे आखाडा बनलाय, कारण एस एफ I आणि अभाविप यांच्या मारहाणीचा नवा व्हिडिओ आता समोर आलाय, ज्यात अर्वाच्य शिवीगाळ आणि मारहाण करण्यात आली आहे. हा सगळा प्रकार घडत असताना विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक मात्र बघ्याच्या भूमिकेत आहेत.
एबीपी मुर्दाबाद. हो म्हणतो. अरे या तीन लाल ढेकणांचं करायचं काय? या तीन लाल ढेकणांची कोण साथ देत नाही. या रडवाण्या कम्युनिस्टांचं करायचं काय?
आणि सैनिकांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक यांच्या निषेधार्थ सत्तावीस तारखेला मोर्चाचं आयोजन केलं होतं. यासाठी एस एफ आयच्या विद्यार्थ्यांनी विद्यापीठ परिसरात पोस्टर्स लावली होती. या पोस्टर्सवर भाजपचा उल्लेख असल्यामुळे अभाविपने त्याला आक्षेप घेतला आणि दोन्ही संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. दरम्यान या प्रकरणी परस्पर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि नऊ विद्यार्थी अटकेत आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भात विद्यापीठाने कोणतीही कारवाई केलेली नाही. मंदार गोंजारी आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. मंदार, या वादासंदर्भातले आत्ताचे काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे?
अश्विन, एकूण बारा विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली. काल या विद्यार्थ्यांना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं असता त्यांची सुटका करण्यात आली. अटक करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांपैकी बहुतेक विद्यार्थी हे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे होते.
बर
त्यांची जामिनावरती सुटका झालेली आहे, परंतु इथं ही गोष्ट आपल्याला प्रामुख्याने दिसून येते.
हो
कालही आपण जो व्हिडिओ दाखवलेला होता प्रेक्षकांना, त्यामध्ये आपण पाहतो आहोत की त्या ठिकाणी काही सुरक्षा रक्षक आहेत आणि आता जो व्हिडिओ आपण दाखवतो आहोत त्यामध्ये दिसतंय स्पष्ट की त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक आहेत आणि सुरक्षा रक्षकांच्या उपस्थितीमध्ये अशा प्रकारे त्या ठिकाणी बराच वेळ हा सगळा गोंधळ आणि मारहाण सुरू होती.
हम्म हम्म बर
पोलिसांनी त्यांची कारवाई केली, परंतु विद्यापीठाकडून मात्र कोणत्याही प्रकारची दखल या प्रकरणात घेतली गेल्याचं दिसून येत नाहीये.
बर
विद्यापीठाने कोणती कारवाई केली आहे किंवा स्वतःची अशी काही चौकशी बसवलेली आहे की नक्की या सगळ्या प्रकरणाला कोण कारणीभूत आहे, असं काही दिसत नाही आपल्याला.
हम्म हम्म बर
अश्विन.
मंदार, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.